Bigg Boss Marathi कार्यक्रम सध्या प्रसिद्धीच्या झोतात आहे. या शोमध्ये एकूण 16 स्पर्धक सहभागी झाले होते आणि यापैकी पुरुषोत्तम दादा पाटील यांनी पहिल्याच आठवड्यात घराचा निरोप घेतला आणि आता 15 स्पर्धक सध्या प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. पहिल्याच आठवड्यात बिग बॉसच्या घरात दोन गट पडले. यापैकी एक गट निकीचा तर दुसरा गट अभिजित सावंत याचा. आतापर्यंत पार पडलेल्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखनं निकी आणि टीमची चांगली शाळा घेतली आहे. मात्र एवढं बोलूनही या टीमच्या वागण्यात काही सुधारणा झालेली नाही. घरात सतत टोकाचे वादच पाहायला मिळत आहेत. नुकतंच बिग बॉसच्या घरात दोन बाहुल्यारूपी बाळांचं आगमन झालं होतं. बिग बॉसने या संदर्भात सदस्यांना एक टास्क दिला होता, परंतु हा टास्क करताना दोन्ही गटांमध्ये वाद झाले. निकीने तर विरुद्ध टीममधील सदस्यांच्या भावलीचा एक पाय सुद्धा तोडला. यामुळे बिग बॉसने सुद्धा हा भावनांचा खेळ होता, पण तुम्ही सगळे भावनाशून्य होऊन खेळलात अशी टिप्पणी केली. याशिवाय अरबाज आणि वैभवने मालवणी ही भाषा मराठी भाषा नाही असं वक्तव्य केलं. त्यामुळे नेटकरी सुद्धा त्यांच्यावर संतप्त आहेत. या सगळ्या प्रकारानंतर आता मराठी मनोरंजन विश्वातून विविध कलाकारांच्या प्रतिक्रिया येत आहेत. रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेल्या अभिनेत्री अनघा अतुलनं या संदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे आणि तिची प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. अनघा बिग बॉसला विनंती करते की बिग बॉस मराठी, एक विनंती आहे, एक दिवस वाईल्ड कार्ड एंट्री द्या. घरात जाऊन बाई आणि बुगू बुगूच्या श्रीमुखात लगवायची आहे. निकी घरात सारखी बाई असं म्हणत असते, त्यामुळे अनघाच्या पोस्टमधून तिचा रोख निकीकडे आहे असं स्पष्ट होत आहे. दरम्यान अनघाप्रमाणे यापूर्वी अभिजित केळकर, मेघा धाडे, सुरेखा कुडची, जय दुधाणे यांनी सुद्धा निकीच्या वागणुकीबद्दल संताप व्यक्त केलाय. याशिवाय या आठवड्यातून घराबाहेर होण्याच्या प्रक्रियेसाठी अभिजित सावंत, सूरज चव्हाण, निखिल दामले आणि योगिता चव्हाण हे सदस्य नॉमिनेट झालेत. आता यांच्यापैकी बिग बॉस मराठीच्या घरातून यंदा कोण बाहेर पडणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.